नमस्कार मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये तथा उद्योजक नितेश अग्रवाल यांचा डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या नेतृत्वात भाजपामध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश नंदुरबार येथील प्रखर हिंदू अभिमानी कार्यकर्ते तथा प्रसिद्ध उद्योजक निलेश अग्रवाल यांनी दिनांक सहा ऑक्टोबर रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला नितेश अग्रवाल हे उद्योजक म्हणून बहुपरिचित आहेत त्याचप्रमाणे समाजसेवे म्हणून देखील प्रसिद्ध आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कार्यरत राहताना नितेश अग्रवाल यांनी उत्तम देखील गजरात वाजत गाजत आणि फटाक्यांची करीत हे शेकडो कार्यकर्ते विजय कुमार गावित यांच्या निवासस्थानी आले तेव्हा मोठी वातावरण निर्मिती झाल्याचे पाहायला मिळाले नंदुरबार शहरातील इतक्या मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश घेणे ही घटना आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी लक्ष मानली जात आहे माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावीत तसेच संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावीत व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावी यांच्या हस्ते स्कार्फ देऊन सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश देण्यात आला समवेत माजी नगरसेवक अविनाश माढी आकाश चौधरी नरेंद्र माळी भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी आकाश चव्हाण आतिश मराठे अक्षय दिनेश दिनेशमाळी गोटू अग्रवाल लालू पाटील आशीष कडोसे पंकज पंकज कडोसे सर्वेश शर्मा आनंद साळवे प्रथम व्यास कीर्तन अग्रवाल भावेश मराठे निर्मल मराठे आदी उपस्थित होते नितेश अग्रवाल यांनी या प्रसंगी सांगितले की डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जिल्हा निर्मितीपासून आतापर्यंत मोठे विकासात्मक कार्य केले असून या आदर्श नेतृत्वाच्या मार्गदर्शनात पुढील वाटचाल करणार आहे डॉक्टर विजयकुमार गावी यांनी सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत करून मार्गदर्शन करताना सांगितले की प्रत्येक घटकाला सामावून घेणे आणि प्रत्येक घटकाचा विकास करणे हेच आपले ध्येय आहे पक्षाने दिलेले उपक्रम एक दिलाने राबवून आपण सर्वांना याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा विस्तार करण्याबरोबरच शहर आणि जिल्हा विकासाचे ध्येय आपल्याला एकत्रितपणे गाठायचे आहे असेही ते म्हणाले लोकसेतू मराठी न्यूज साठी एवढंच ताज्या घडामोडी स्थानिक बातम्या आणि महत्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद